रिमझिमता पाऊस म्हटलं किंवा आषाढ महिना म्हटला की तळण आलंच. तर रिमझिमत्या पावसामध्ये गरमागरम kanda bhaji सर्वांनाच आवडतात. नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला जी kanda bhaji दाखवणार आहे ती निव्वळ kanda bhaji किंवा जी खेकडा भजी आपण ज्याला म्हणतो त्यापेक्षा थोडीशी वेगळी आहे. टिपिकली महाराष्ट्रामध्ये मराठी घरांमध्ये पाहुणे रावळे आले, सणासुदीला जे भजी तळले जातात त्यातली मी तुम्हाला ही रेसिपी दाखवणार आहे. आणि खूप सोपी रेसिपी जरी असली तरी बऱ्याच जणांच्या चुका होतात.
जसं की जशी विकत भजी मिळतात तशी घरी होत नाही किंवा तेलकट होतात किंवा आतमध्ये मात्र ती कच्चीच राहिलेली आहे. तर ह्या सगळ्या चुका होऊ नये म्हणून व्हिडिओ मी खूप छान टिप्स सांगितलेल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा.
मिरचीचं इथे वाटण तयार करून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि 2 कप बेसन पिठाकरिता चवीनुसार इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. तर पाणी न टाकताच अशा प्रकारे हे वाटण तयार आहे. आता एका बाउलमध्ये मी 2 कप चाळून घेतलेलं बेसन पीठ घेतलेलं आहे. बरेच जण ही भजी कुरकुरीत व्हावी म्हणून यामध्ये थोडासा मैदा किंवा तांदळाचं पीठ घालतात, तर याची काहीच आवश्यकता नाही आहे खरं तर. तशीसुद्धा ही भजी खूप छान कुरकुरीतच होणार आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद टाकली आहे, 1 टीस्पून ओवा टाकायचा आहे आणि जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार करून घेतलं आहे त्यात थोडंसं पाणी घालून हे पाणी ह्या पिठामध्ये ओतून घेते. जर तुम्हाला लाल तिखट घालून भजी आवडत असेल तर हमखास तुम्ही इथे लाल तिखट वापरू शकता, पण लसूण आणि हिरव्या मिरचीची भजी जी आहेत ती खूप छान होतात आणि हॉटेलमध्ये सुद्धा बऱ्यापैकी लसूण किंवा हिरव्या मिरचीचाच वापर केला जातो, त्यामुळे त्यांची जी भजी असतात ती फार लाल दिसत नाही, हलकीशी पिवळसर दिसतात. आणि जर तुम्हाला खूप येल्लो अशी भजी हवी असेल तर हळद थोडीशी कमी घालायची, कारण ती तळल्यानंतर थोडीशी लालसर पडते. पाणी ओतताना मी एकदम पाणी ओतलेलं नाही आहे, अगदी थोडं थोडं करत यामध्ये पाणी टाकत याचं छान अगोदर घट्टसर बॅटर बनवून घेतले. व्यवस्थित फेटून घ्यायचं म्हणजे एकसारखं बॅटर तयार होतं. आणि जर घट्ट बॅटर असेल तर वरतून थोडंसं पाणी टाकून याची कन्सिस्टन्सी तुम्ही मॅनेज करू शकता. एकदा की पीठ जर पातळ झालं तर पुन्हा यामध्ये थोडंसं पीठ टाकावं लागतं, त्यामुळे शक्यतो घट्टसरच पीठ ठेवायचं आहे. आता यामध्ये अगदी चिमूटभर मी सोडा टाकला आहे, जेणेकरून थोडेसे जे भजे आहेत ते छान मऊ लुसलुशीत होतात आणि चवीला सुद्धा अप्रतिम होतात.
2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून स्वच्छ धुवून यामध्ये मी पिळून टाकून घेतलेले आहेत. आता तुम्ही इथे बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकाल कितपत सैलसर आहे. तर इथेच मुळात चूक होते कधीकधी, ज्यावेळेला आपण हे पीठ भिजवतो हे कधीकधी खूप घट्ट असतं आणि त्यामुळे भजी जी आहेत ते कडक होतात. तर इतकं आपल्याला हे सैलसर पीठ हवं आहे. थोडंसं ढळतं पीठ असलं की भजी छान मऊ लुसलुशीत बनून तयार होतात आणि आतमध्ये बिलकुल कच्चे राहत नाही, बऱ्यापैकी पोकळ असतात. सोड्याचं प्रमाण अगदी चिमूटभर वापरायचं आहे. जर जास्त सोडा झाला तर भजी खूप जास्त फुगतात आणि खूप भजीमधून सोड्याची भभक येते किंवा ते खूप जास्त तेल पितात, त्यामुळे सोडा अगदी चिमूटभर टाकायचा आहे.
भजी तळताना मात्र तेल मध्यम आचेवर गरम करायचं आणि मध्यमच तेल तापलेलं असावं. जर खूप तापलेलं असेल तर गॅस बंद करून ते नॉर्मल टेम्परेचरला येऊ द्यायचं आणि मग त्यामध्ये अगदी छोटे छोटे भजे आपण यामध्ये किंवा बॅटर सोडून द्यायचं आहे आणि हलकंसं लाईट ब्राऊन किंवा छान थोडेसे कुरकुरीत होईपर्यंत किंवा तुमच्या लक्षात आलं की हे आतमध्ये कच्चे नाही आहेत, व्यवस्थित तळल्या गेलेले आहेत, या स्टेजपर्यंत तळून घ्यायचे आहेत आणि तेल निथळून आपण हे काढून घेऊयात. आणि तिसरी महत्त्वाची टीप म्हणजे जर तुम्ही भजी खूप कमी तापलेल्या तेलामध्ये जर तळली किंवा कमी आचेवर तळली तर ती तेल पितात किंवा तेलकट होतात आणि हाय फ्लेमवर किंवा खूप जास्त तापलेल्या तेलामध्ये तळली तर ती वरतून तर तळली जातात पण आतमध्ये मात्र ती कच्चीच राहतात. त्यामुळे मध्यम तापलेल्या तेलावर आणि मध्यम आचेवरच तळून घ्यायची आहे. सोबतच मध्यभागी चीर देऊन मी हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत. आता गरमागरम कांदा भजी वाढायला घेऊयात. सोबतच तळलेली हिरवी मिरची आणि टोमॅटो केचपसुद्धा सर्व केलेला आहे. सांगितलेल्या टिप्स नक्की फॉलो करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छान रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.